स्वदेशी न्यूज24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर येथे बंजारा समाजाचे आमरण उपोषण अखेर सहाव्या दिवशी मागे.
जिंतूर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा ST दर्जा मिळावा या मागणीसाठी गेल्या 6 दिवसांपासून जिंतूर शहरात सुरू असलेले आमरण उपोषण अखेर प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आले. उपविभागीय अधिकारी SDO Jintur Selu यांच्या उपस्थितीत उपोषणकर्त्यांनी हे आंदोलन स्थगित केले. 5 सप्टेंबरपासून उपोषण सुरू. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. याच मागणीसाठी 5 सप्टेंबरपासून विनोद आडे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाला समाजाचा मोठा प्रतिसाद मिळाला. विशेषतः महिला आणि युवकांनी मोठ्या संख्येने यात सहभाग घेतला होता. उपोषणाच्या 6 दिवसांमध्ये राज्यभरातील परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, संभाजीनगर जिल्ह्यांसह अनेक ठिकाणांहून बंजारा समाजाचे प्रतिनिधी व विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला. यामुळे शासनावर दबाव वाढत होता. रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. सरकारकडून कोणताही ठोस प्रतिसाद मिळत नसल्याने समाजाने आज बुधवारी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार जिंतूर शहरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले, ज्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. प्रशासनाच्या मध्यस्थीने उपोषण मागे. आंदोलनाची वाढती तीव्रता आणि वाढता जनक्षोभ लक्षात घेऊन प्रशासनाने यात हस्तक्षेप केला. उपविभागीय अधिकारी जिंतूर सेलू यांनी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांशी संवाद साधला. या चर्चेनंतर प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानंतर उपोषण सोडण्यात आले. सध्या तरी हे आंदोलन मागे घेण्यात आले असले तरी समाजाच्या मागण्यांवर शासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी गणेश चव्हाण, अध्यक्ष, बंजारा युवा मंच, महाराष्ट्र राज्य. आज आमचा बंधू विनोद आडे हा गेल्या 6 दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे जिंतूरमध्ये. मित्रांनो, आज या ठिकाणी आमचा बंजारा समाजाचे दोन मंत्री असून या ठिकाणी कोणीच या मंत्रीने दखल घेतली नाही आतापर्यंत. कोणी पण त्यांना भेटण्यासाठी वेळ दिलेला नाही. मित्रांनो, आमचे चार आमदार आहेत, दोन मंत्री आहेत. आज या ठिकाणी उपोषण सोडण्यासाठी DM साहेब पण हजर नाहीत. या जिल्ह्याचे DM आहेत, ते पण सुद्धा हजर नाहीत. त्यांनी SDM ला पाठवून या ठिकाणी आमच्या समाजाचे हुलताप करून या ठिकाणी खासदार हरिभाऊ पण आलेत. मी आमच्या बंजारा समाजाला जाहीर आवाहन करणार आहे मित्रांनो, जो या ठिकाणी विनोद आडे 6 दिवसापासून उपोषण करताय, त्याचं उपोषण सोडण्यासाठी मंत्रालयाची एक पण या ठिकाणी टीम आलेली नाही. मित्रांनो, साधं आपण घरकुल जरी उपोषण केलं तर त्या ठिकाणी SDM येत मित्रांनो. पण या ठिकाणी आमचा बंजारा समाजाचा बंधू 6 दिवसापासून बिगर अन्न बिगर पाणीचं उपोषण करतोय, पण सरकारला आतापर्यंत जाग आली नाही. एक पण या ठिकाणी शासन सिस्टम या ठिकाणी आलेलं नाही. मी या ठिकाणी सरकारचा धिक्कार करतो. फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार.
म्हणून आता आम्ही या ठिकाणी उपोषण घेतलेलं आहे मागं, पण येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण महाराष्ट्रावर सरकार दबाव आणून बंजारा समाज एसटी आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही मित्रांनो, शांत बसणार नाही, एवढी ग्वाही देतो. आणि माझे
जय सेवालाल, जय सेवालाल गोर भाईयो. म सचिन राठोड, मांडव्या तांडेती आवाय. म कुणसे पक्षेर नेता छी किंवा कुणसे समाजेर मार कुणसे संघटना छी, म एक सामान्य नागरिक आणि बंजारा समाजेर एक बारक्यासो घटक करन तमाती म बोलरो छु. इथं की वात आपण विनोद भियाचा लारे छो दाडेती आपणे सर्व अन्न पाणी छोडून आता आपणे जीवेती रमरोच. साधा आपणे मंत्री आयेनी, आपणे आमदार होते कोई गाठ लेनी, साधा उपोषण छोडेर वेळ आव जावाचो तो आता कलेक्टर सुद्धा आयेनी. तो आपण आता जाई जाई नीच जात सकाय. साधा एक उदाहरण देऊ वाटायचं म्हणा की समजा आपल्या घरेम जर चार छेळी री, तो आपण छेळीन गावडी शेजारी जाऊन बांधू शकानी किंवा छेळीर पिलान एक भेशी हेट परावू शकानी. पण आपलो समाज, आपलो जात, आपण एकच बोली, एकच खायवाळे, एकच रेवाळे, एकच झेंडा हेट आयवाळे, एके जर एके राज्य विचार किदे तो एसटीम छ, दुसऱ्या राज्य एससीम छ, आणि आपण जातो तो ओबीसीम छ. हानू का रे मारो गोर भाईयो? आणि आपण जर उपोषण करायचा तर आपण कोई बी माहित जर उपोषण सोडेल लगाते म्हणून आपण जर जे मुख्य माहिती किंवा आपण जे मुख्य मागणी छ, उ जर मंत्रिमंडळाला जर न जाय देतो तो काही अर्थच काही. मार पूरे समाजेन विनंती छ की पूरो समाज हाय वातेन एक पकडन पेटन उठू आणि आज जर ऐसा आपण मागणी जर मान्य नाही होतो तो सवारा महाराष्ट्र बंद करेन वेळ कोनी लागे. आई गोर समाज, आई रक्त नाते माई, आई लोई लोई पेटो कुटाय कोयता चलायवाळो समाज छ. आज आई समाज आता विनोद भिया सर्व एकत्र यायचं, आई सवार जाती असो समाज एकमेकेन काटेन बी कमी कोनी आलो. तो मार पूरे समाजेन विनंती छ, या मंत्रिमंडळेन विनंती छ, आपले जे गोरमाटीर मंत्री छ, आमदार येंदून बी विनंती छ की चुडी भरन घरेम बेसिया टाइम छेई. आई चुडी भरन घरेम बेसिया टाइम छेई. जाते सारू तमने समाजे सारू तमने प्रत्येक गल्ली गल्ली माणू आणि हमार सरीके एक बारक्या बारक्या एक समाजेर जे घटक छ येंदूर लार उभं तमार गरजेचं. कारण तमाती हमाती आई वात ये कोनी, तम जे टाइमे से समाजेन लेतानी आंग उभरे हो, जे टाइमे झेंडा लेन आंग जायो, वोच टाइमे आई मागणी पार वेळाचं. पूर्ण समाजाला माझी विनंती आहे, या समाजाला कुठेही दाबण्याचा कुठेही प्रयत्न करू नये. कारण आमच्या एका बाजूला आमच्या शेळ्या मेंढऱ्याला, तुम्ही जर तुमच्या घरात शेळ्या असल्या, मेंढऱ्या असल्या, तर तुम्ही शेळीला गाईला पाजू घालता का हो? घालणार का? नाही. मग आम्हाला एका बाजूला तुम्ही शेळी सोबत, एका बाजूला गाई आणि शेळी एकत्र बांधता, दुसऱ्या बाजूला जर गाई आणि म्हैस एका बाजूला बांधता, असं कसं चालेल का? तुम्हाला सगळं बंजारा समाजाला, अखिल भारतीय बंजारा समाजाला एका रेषेत आणणं गरजेचं आहे. पुरे बंजारा समाजेमा ज्या सरळ सरळ बंजारा गॅझेटर, हैदराबाद गॅझेटर देखो, कमिशनर देखो, तम अहवाल देखो, आयोगेर देखो, सरळ सरळ उल्लेख छ की बंजारा हे आदिवासी जमात छ, बंजारा आदिवासी जमात छ, तमोन एससी कॅटेगरी का दाखल करोनी? काई अडचण काई तमने एससी किंवा एसटी तमने अधिकार छ, तम का देऊ शकोनी? सरकारेन अधिकार छ, तो सरकारेन हात जोडन विनंती छ की हाय जे हमार प्रश्न छ, हाय प्रश्न तम लवकरात लवकर मार्गी लगाणो, अन्यथा हाई महाराष्ट्र बंद करेन हाई बंजारा समाज कमी कोनी पडाळो. अतरा बोलन म थांबूचू, एक हमार सोबत शेवट जोरदार बोलो.
बापू की जय। आरक्षणाचं, अरे कोण म्हणतं देत नाही? आज हमार विनोद भिया जरी आज थांबगोणू, आज जरी आमचा भाऊ विनोद या ठिकाणी थांबला असेल तरी संपूर्ण बंजारा समाज या ठिकाणी थांबणार नाही, थांबणार नाही म्हणजे नाही।
एकच सांगणार आहे, आम्ही बीड जिल्ह्यामधून आलो आहे. आज आमचे संघर्ष योद्धा, बंजारा समाजाचे संघर्ष योद्धा विनोद भाऊ आडे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही बीड जिल्ह्यामधून, जालना जिल्ह्यामधून, औरंगाबाद जिल्ह्यामधून आलो आहे. आणि इथं प्रशासन जिथं मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषण, जिथं मनोजदादा जरांगे पाटील उपोषण चालू होता, त्यावेळेस अख्खा मंत्रिमंडळ शिष्टमंडळ इथं आलेला होता आणि शिष्टमंडळ येऊन मनोजदादा जरांगे पाटीलला उपोषण मागे घेण्यासाठी प्रोत्साहन केला होता. इथं आमच्या बंजारा समाजाचा संघर्ष योद्धा विनोद भाऊ आडे यांना तुम्ही या प्रशासनाने 6 दिवसापासून दखल घेतली नाही. ज्या वेळेस अख्खा मराठवाड्याचा बंजारा समाज रोडवर उतरला, त्यावेळेस एटीएमने ते येण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजात दोन मंत्री आहेत, त्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की आपण कोणताही आपला बंजारा समाजाचा योद्धा बसत असेल उपोषणाला, त्यांना भेट देण्यासाठी आपल्या मार्फत मंत्रिमंडळाला कान उघडण्यासाठी त्याने कृपा करावी. आणि समस्त बंजारा समाजाला मला एकच निवेदन म्हणायचं आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला रस्ता रोको आंदोलन करल्याशिवाय ह्या सरकारला झोप उघडी होणार नाही आणि रडल्याशिवाय आपल्याला हे सरकार आपल्याला काही देणार नाही. मी एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा।